हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपलं शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर नवीन वर्षासोबत आपण नवीन संकल्प करायचा आहे आणि स्टेप बाय स्टेप scooty शिकायची आहे. तर मैत्रिणींनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये दीपा मॅडम यांचं ट्रेनिंग पाहिलं होतं, तर त्यांना Distence वाढत नसल्यामुळे थोडंसं त्यांचा मूड डाऊन झाला होता. तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांचा Distence वाढतो का हे पाहूयात आणि आता स्टेप बाय स्टेप scooty शिकूयात. तर सुरुवात करूयात आपण.
हां.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, पाहू शकता आजच्या व्हिडिओमध्ये दीपा मॅडम या Distence वाढवत आहेत. पाहूयात आज आपण त्यांचा Distence वाढतोय का. लक्ष समोर ठेवा आता. जिथपर्यंत शक्य होईल तिथपर्यंत जायचं आहे, रेस कमी करून ब्रेक द्यायचा आहे. खूप छान, कालच्यापेक्षा आज Distence वाढलेला आहे. भीती थोडीशी मनातली गेलेली आहे. तरी काल 2 दिवस आपण सुट्टी घेतली होती, त्याच्यामुळे जरा थोडंसं गॅप पडला आहे, तरी पण छान प्रकारे प्रॅक्टिस करत आहेत. आज छान Distence वाढलेला आहे. मस्त मस्त, वेल डन, खूप छान. व्हेरी गुड, खूप छान. खूप छान, मस्त. गाडी चालू सिच्युएशनमध्ये सुद्धा दीपा मॅडम आता छान प्रकारे वळवून घेत आहेत. त्यांचं रेसवरती टोटल कंट्रोल आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हँडल बॅकला घ्या. खूप छान, खूप छान. लक्ष समोर ठेवा, रेस कमी जास्त करू नका आणि होईल तिथपर्यंत जाऊ, जिथपर्यंत तुम्ही जाऊ शकाल तिथपर्यंत जायचं आहे आपल्याला. लक्ष समोर ठेवायचे, रेस कमी जास्त करू नका, हँडलवरती कंट्रोल ठेवा. आपली गाडी चालू सिच्युएशनमध्ये आहे, चालू सिच्युएशनमध्ये वळवून घेत आहेत. आता बॅकला हँडल घ्या. हे करत असताना रेस नाही झाली पाहिजे याकडे लक्ष द्यायचे आपल्याला.
रेसवरती खूप छान प्रकारे आता कंट्रोल आलेला आहे. कुठल्या पण सिच्युएशनमध्ये त्या जागेवरती गाडी कंट्रोल करू शकतात, एनी टाईम त्या थांबू शकतात आता. त्याच्यामुळे Distence वाढवायला काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही आहे, पण थोडीशी मनामध्ये भीती असल्यामुळे Distence वाढत नाही, बाकी काही नाही. घ्या सरळ करून गाडी आपली. थोडंसं नॉर्मली बॅकला घ्या हँडल. हां, छान, बस. गरम होतंय खूप, लक्ष समोर ठेवा आता. रेस कमी जास्त करू नका, हँडलवरती कंट्रोल. खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान. दीपा मॅडम गाडी सरळ करून घ्या, हँडल थोडंसं बॅकला घ्या. गाडीवरती बसत असताना थोडंसं पाठीमागे सरकून बसा, हँडल घट्ट पकडा आणि पाय लूज सोडा. ठीक आहे, चला या कंटिन्यू. आता मी इथे थांबले, इथपर्यंत यायचं आहे तुम्हाला कंटिन्यू. रेस कमी जास्त करू नका, लक्ष समोर ठेवा, तुम्ही गाडी कंट्रोल करू शकता. नाही, Distence थोडासा वाढला पाहिजे आज तरी. घाबरू नका, आता तुम्ही गाडी कंट्रोल करू शकता. कुठल्या पण सिच्युएशनमध्ये तुम्ही गाडी कंट्रोल करू शकता. त्यामुळे फक्त भीती आहे मनामध्ये, बाकी काही नाही आहे. या कंटिन्यू पुढे, हळूहळू रेस कमी करा.
नाही होणार मला, आज नाही होणार.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. जिथपर्यंत जाऊ शकता तिथपर्यंत जायचंय. रेस फक्त कमी जास्त करायची नाही, पाय जमिनीपासून अलगदवरती पाहिजेत. हां, छान वाढलाय Distence बऱ्यापैकी. तरी 2 दिवसाचा गॅप आहे. काल गुढीपाडव्यानिमित्त जरा आम्ही सुट्टी घेतली होती. घ्या वळवून आता पटपट पटपट. सुरुवातीला काय होतं, शिकत असताना थोडीशी भीती वाटते चालूमध्ये गाडी वळवण्याची, कारण रेस होण्याची शक्यता असते. तर अजिबात घाबरायचं नाही, फक्त रेसकडे लक्ष द्यायचं आहे आपल्याला. रेस अजिबात झाली नाही पाहिजे या गोष्टीचं, रेस आपल्याकडून झाली नाही पाहिजे या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे, बाकी काही नाही. घाबरू नका आता अजिबात सुद्धा, तुम्ही गाडी कंट्रोल करू शकता, एनी टाईम तुम्ही थांबवू शकता, रेसला कमी करून ब्रेक देऊ शकता तुम्ही.
जिथपर्यंत पॉसिबल आहे तिथपर्यंत जायचं आहे कंटिन्यू. आपल्याला रेस एकसारखी ठेवायची आहे, कमी जास्त करायची नाही आहे. घाबरू नका, चला. खूप छान, खूप छान, खूप छान, मस्त. छान प्रकारे कंट्रोल करत आहेत त्या गाडी. खूप छान प्रयत्न करत आहेत, फक्त थोडीशी मनामध्ये भीती असल्यामुळे थोडंसं Distence वाढवत नाही आहेत, पण कालच्यापेक्षा तरी आज छान प्रकारे त्यांचा Distence वाढलेला आहे. खूप छान प्रयत्न आहे. काहीही शिकायचं म्हटलं तर एका दिवसात आपण शिकू शकत नाही, त्यासाठी थोडासा वेळ हा द्यावाच लागतो. स्टेप बाय स्टेप शिकला तर तुम्ही अशा प्रकारे छान प्रकारे तुम्ही गाडी कंट्रोल करू शकता मैत्रिणींनो. म्हणजे ते आता कुठल्या पण सिच्युएशनमध्ये गाडी कंट्रोल करू शकतात, एनी टाईम त्यांना थांबायच्या वेळेस ते थांबू शकतात. फक्त की थोडीशी भीती असल्यामुळे त्या पुढं येत नाही आहेत, पण कालच्यापेक्षा छान प्रगती आहे, छान Distence वाढवत आहेत त्या. टोटल हँडलवरती कंट्रोल आलेला आहे आज. रेस कमी जास्त करू नका आणि कंटिन्यू चला. छान छान छान, चला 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 चला. पाय थोडेसे जमिनीपासून अलगद वरती पाहिजेत आपले. हँडल घट्ट पकडा आणि घाबरू नका. लक्ष समोर ठेवा. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, मस्त. तर मैत्रिणींनो पाहिलं ना, कालच्यापेक्षा आज छान प्रकारे दीपा मॅडम यांनी Distence वाढवून दाखवलेला आहे. तर थोडंसं भीती मनामध्ये असल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम येत आहे, पण काही हरकत नाही आहे. त्या छान प्रकारे गाडी कंट्रोल करू शकतात आणि डिस्टन्सही वाढवू शकतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ॲक्च्युली मी आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती 1 ते 4 असे पार्ट बनवलेले आहेत. स्टेप बाय स्टेप मी शिकवलेलं आहे. जसं मी माझ्या जवळच्या मैत्रिणींना जसं शिकवते तसंच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही सांगत असते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद.